नमस्कार, मी अनिषा अविनाश पिंपळे. मी वॉलनट स्कूल येथे इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी गट क्रमांक तीनमधून. आज मी भगवद्गीतेतील अध्याय दोन सांख्ययोग तिसरा व चौथा श्लोक आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे. माझा पहिला श्लोक आहे, क्लैब्यं मास्मकमः पार्थ नैतृत्वयुपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप. तर याचा संदर्भ पहिल्या व दुसऱ्या श्लोकमधून आहे, जिथे अर्जुन करुणावश झाला आहे व श्रीकृष्ण त्याला उपदेश करतात, हे पार्थ, तू एवढा मोहमय झाला आहेस, हे आर्य योग्य कृत्य नव्हे, हे निंदाजनक कार्य आहे. पुढच्या येणाऱ्या पिढ्या तुला निंदाजनक म्हणून घोषित करतील, अशाने तुला स्वर्गप्राप्ती कशी होईल? माझा दुसरा श्लोक आहे, अर्जुन उवाच कथं भीष्ममहं सख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन. तर चौथ्या श्लोकात अर्जुन म्हणले, हे मधुसूदन, माझ्यासमोर माझे सगळे सगळे सोयरे आहेत, माझे बंधू, त्यांचे पुत्र, माझे गुरु द्रोण, आचार्य भीष्म, माझा मामा, माझा काका, अनेक आप्तेष्ट जे मला पूजनीय आहेत, त्यांच्यावर मी शस्त्र कसे उगारू, त्यांना कसे मारू? तर अशा प्रकारे श्रीकृष्ण आणि अर्जुनमध्ये हा संवाद चालूच राहिला आणि श्रीकृष्णांच्या उपदेशाला श्रीमद भगवद्गीता ह्याचे स्वरूप आले आणि युगानुयुगापासून भगवद्गीता ही सर्व धर्मियांसाठी एक लाभकारक ग्रंथ झाली, ज्यातून आपल्याला वेद उपनिषदांचे ज्ञान मिळते. तेव्हा सर्वांनी भगवद्गीता वाचावी व आचरणात आणावी. धन्यवाद.